मित्रांनो, तर अशी रियालिटी आहे या समाजाची. सर्व राज्य फिरून आलो त्यावेळेस लोकांना वाटलं की भाऊ हे येड आहे. मॉर्निंग मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजपासून मी सकाळ सकाळ मॉर्निंग वॉक म्हणजे चालत जायला सुरुवात करणार आहे. आणि भरपूर दिवसापासून आपण डेली ब्लॉग टाकत नव्हतो, तर आजपासून मी डेली ब्लॉग टाकाय पण सुरुवात करणार आहे. कारण मी जरा आळशी नाही म्हणता येणार, कारण माझा यूट्यूबचा प्रॉब्लेम चालू आहे, त्यामुळं काही ते डॉलर बरा नाहीत, त्यामुळं मला उत्साह होई नाहीत रोज रोज व्हिडिओ टाकाय. तरी आपण आता मी चालू कशासाठी केलं होतं की पैशासाठी चालूच केलं नव्हतं, आपल्याला कन्सिस्टन्सी दाखवायची होती ह्याच्यासाठी चालू केलं होतं. तर आजपासून मी कन्सिस्टन्स रोजचा एक व्हिडिओ टाकणार आहे. तर चला, आजपासून मॉर्निंग वॉक चालू केली मी माझ्या प खूप दिवसापासून. मित्रांनो, तर मेन माझी तर स्लीप सायकल लय खराब झाली होती. मी सकाळी लेटपर्यंत झोपत होतो, साडेसात आठ वाजेपर्यंत. ती बदलायची मला. मी ट्रिपला असताना रोज पाचला उठायची सवय आहे मला. मी तर लय आळशी झालतो, त्यामुळं मॉर्निंग वॉकला जायला सुरुवात करणार आहे मी. आज तसं लेट झालं आहे, साडेसहा झाले, तरी उद्यापासून साडेपाचलाच जाणार आहे, कारण दिवस लवकर उगवतोय. तर चला, आणि तुम्हाला आता रोज व्हिडिओ टाकला मी यूट्यूबला तर किती वाजता पाहायला आवडेल, संध्याकाळचे आठ वाजता की सकाळचे आठ वाजता, कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, मी मॉर्निंग वॉक करायला कुठं चाललो आहे म्हणजे सकाळ सकाळ, तर पहिल्यापासूनच आम्ही एका ठिकाणी जातो, कोरेश्वर कोळजाई म्हणून आहे आमच्या घरापासून दीड किलोमीटर कोरेश्वर आहे आणि दोन किलोमीटर कोळजाई. तर त्या ठिकाणी जातो, कारण तिथं डोंगर वगैरे मी व्हिडिओ काढायचं तिथनं सुरुवात केली ती, म्हणजे तिथं इंस्टाग्रामसाठी seventy five hard day challenge करायला गेलो होतो. काय रिस्पॉन्स आला नाही, लोक लय हसायची माझ्यावर. मग हां, मी सतरा किती अठरा काही एकवीस दिवस केलं आणि ती माझी पाठांच दुखायला लागली, त्यामुळे मी सोडून दिलं. तर आता आलोय, तर आमची चुलती इकडंच शेत आहे, तर इकडं कुठं चालली बघूया, विचारू तिला ताई तिथं गेल्यावर. तर मित्रांनो, आमची ताई आली. ताई इतक्या लवकर कुठं आहे? भुईमुग काढायला आली. आदित्याला घेऊन यायचं होतं की
बरं उठा ना तीन.
मग बाय आल्यावर राहिलाय रे बाळा.
बरं, काल काढला का?
हा, काल ते काय त्यातलं जोडायचं राहिलं.
बरं बरं. तात्या आलाय की?
तात्याला आलंय. मग काय ते उपटून व्यवस्थित झालं म्हणजे पावसा पाण्यात
बरं. चल.
वर जायला चला.
हा, आलो जिगल्याला सोडून. आता तुला पार्टीकडून गेटमधनं यायला लागेल पुढे.
हा, तिकडून.
जिगू तर जिगलर आलाय माझ्या बरोबर. मित्रांनो, मी खरंच लय लेट झालो. पावणे सात वाजताच असा कडकडीत ऊन पडलंय ना, नाद खा. तर चला, पहिला दिवस आहे म्हणून ठीक आहे, उद्यापासून लवकर येईल. ओके, आपल्याला दिसतंय आपलं टार्गेट समोरचा डोंगर, डोंगरावर चढायचं आणि लगेच रिटर्न फिरायचं. मित्रांनो, तर असा हे आमचं जिगलर आहे. घरी तर कधी आंघोळ घालाय गेल्यावर कधी जवळ येऊन देत नाही. पाणी दिसलं की लांब पळतं, पण आज स्वतःहून गेले पाण्यात. ए मुंडकं बुडव, मुंडकं बुडव, तोंड बुडव, तोंड बुडव. स्वच्छ पाणी इथं ते गेल्यामुळं हे झालंय गडू. खिशातलं वजन असल्यामुळे पळता येई नाही. आत्ताच एक मोर दिसला, मोर स्पॉट करायच्या अगोदर पळाला. अख्खा फुल मोर होता, असं नव्हतं वेगळं काय, पसा लांडू नव्हतं. पिस. मित्रांनो, तर जरा पळत आलो, पण एका ह्याच्यात कॅमेरा एका ह्याच्यात फोन असल्यामुळं काही एवढं फास्ट पाहता आलं नाही. आता आलोय डोंगरापाशी. डोंगर चढताना एक व्हिडिओ काढू इन्स्टा थ्री सिक्स्टीमध्ये. इन्स्टा थ्री सिक्स्टी कॅमेरा पण घेऊन आलो. आणि इथं आल्यावर पाहिलं की अरे हे डोंगर तर पोखराई चालू केलंय. लोक काय काय त्यात काय माहिती. आपण एखाद्याचा पर्सनल प्लॉट असला तर आपण नाही बोलू शकत. गव्हर्नमेंट जागा असली तर असं नाही केलं पाहिजे. शक्यतो पर्सनलच असेल बहुतेक, त्यामुळेच असं लेवल केल्यागत फार पोखळतात. ही जाऊ दे, आपल्याला काय करायचे. चलो, डोंगर आहे तोपर्यंत मजा घ्यायची. चलो, इथनं असा रोड होता वरती जायचं आणि इथंच पोखायले. आता दुसरीकडून जायला लागेल.
मित्रांनो, तर चला जाऊया डोंगर चढायला. ऐ आय ग, पाय घासायला पडलो असतो मी, तसं काही नाही आहे. बरोबर पाहू शकता असा रोड होता, रोडवरच हे केलंय. तर आता इन्स्टा थ्री सिक्स्टीमध्ये व्हिडिओ काढतोय, कसा येतोय काय माहिती. येणार तर मस्तच आहे इन्स्टा थ्री सिक्स्टीने. पाहू शकताय तुम्ही, मला संपूर्ण पाहू शकत आहे. असा व्हिडिओ काढता येत नाही आहे, समजा स कसला पण कॅमेरा असो, पण असा मला मी चालतोय असा दाखवताच येत नाही स्वतःच्या हातात पाहून. त्यासाठी इन्स्टा थ्री सिक्स्टी कॅमेरा लागतोय. चालू आहे का काय पाहू द्या मला. चालू आहे चालू आहे. तर चला आता निम्म्यात आलोय, अजून वरती जायचे डोंगराव. मित्रांनो, तर फायनली पोचलोय डोंगरावर. हाच तो डोंगर आहे जिथं मी seventy five hard day challenge करायला येत होतो. त्याचे व्हिडिओ तुम्हाला इंस्टाग्रामवर पण पाहायला भेटतील माझ्या, आणि यूट्यूबला पण पाहायला भेटतील. तिकडून आलोय दोन किलोमीटर लांबवर. चला, मी एकटा नाही आलो, जिगले आलाय माझ्याबरोबर. जिगले येऊ. असंच मी फिरायचो इथं, पळायचो असं पाच दहा राऊंड मारायचो अख्ख्या डोंगराला. चला, दमलो मी. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आज आलोय मॉर्निंग वॉक करायला खूप दिवसात ना. तर हीच ती जागा, इथनं आपण ही इंस्टाग्रामसाठी व्हिडिओ काढायला सुरुवात केले होते. त्यावेळेस आपण काय करत होतो, seventy five hard day hard day challenge करत होतो. ते seventy five hard day challenge तर माझ्याकडून पूर्ण नाही झालं, कारण बावीसव्या का तेवीसव्या दिवशी माझ्या पाटणीला जा दुखायला लागलं, त्यामुळे मी ते बंद केलं. आणि त्यावेळेस नाही लोक लई नाव ठेवत होती. म्हणजे मी यूट्यूबवर खूप अगोदरपासून व्हिडिओ बनवत होतो, पण इंस्टाग्रामवर जे ओळखतात त्या लोकांपर्यंत व्हिडिओ जात नव्हते. मग मी इंस्टाग्रामवर बनवायला सुरुवात केली. मित्रांनो, खूप हलक्यात घेत होते. तर मला त्यातीलच काही लोक आत्ता ज्यावेळेस मी ऑल इंडिया फिरून आल्यानंतर मी काही मित्रांना भेटलो, तर ते म्हणत होते तुला लोक काय बी म्हणत होती, ह्याला नाही जमणार, हे ह्याला बोलताना ह्याचा उच्चार स्पष्ट नाही आहे, अडखळत बोलतोय असं कळतंय, ह्याचं काम नाही आहे, ते काय बी करायला लागले. पण ज्यावेळेस मी ऑल इंडिया ट्रिप करून आलो त्यानंतर ना त्याच मित्रांना प्राऊड वाटायला लागलं की आपला एक मित्र इतका फिरून आलाय. तर मित्रांनो, तुम्ही देखील व्हिडिओ वगैरे काढत असाल तर नक्की काढा. लोक आपल्या जवळची थोडी नावं ठेवतात, नंतर ना तेच आपल्याला सपोर्ट करतात. चला, बाय बाय. मित्रांनो, तर अशी रियालिटी आहे लो समाजाची. तर तुम्ही देखील व्हिडिओ वगैरे काही काढत असाल तर मी आतापर्यंत काही एवढं काही सक्सेस नाही आहे, पण तरी पण लोकांना म्हणजे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला की भाऊ हे करू शकतोय. जसं मी ऑल इंडिया ट्रिप केली जवळपास नव्वद दिवसाची, त्यामध्ये सर्व राज्य फिरून आलो. त्यावेळेस लोकांना वाटलं की भाऊ हे येडं आहे. जोपर्यंत तुम्हाला लोक येडं बनत नाहीत ना तोपर्यंत तुमच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलत नाही त्यांचा. त्यासाठी येडं बनून राहायचं मित्रांनो. लोकांना वाटलं पाहिजे ही फार डोक्यावर पडलेलं आहे, तर डोक्यावर.
मित्रांनो, तर आता रिटर्न निघालोय. तर सूर्य उलट्या दिशेने. तर एक मोर दिसला, एक हरिण दिसलं, पण ला लय लांब आहे ती. स्पॉट करण्यासाठी माझ्याकडे तसा कॅमेरा नाही आहे. हे जे गोप्रो असतो किंवा इन्स्टा थ्री सिक्स्टी असतो त्याला झूम नसते. आता हरिण दिसलं, हरिणाला आमच्या जिगला गेला. पण कुत्र्याच्या ना आम्ही लय वेळा आलेलो आहे, कुत्र्याचं आणि हरिणाचं कॉम्पिटिशनच नसतंय कुठं. कुत्रं थोडं पळतं का ही होतं, कारण हरिण लय चुस्त फुस्त असतं पळायला. एक मोर पण दिसला, पिसारा नव्हता फुलावला, पण पूर्ण मोर होता तो, लांडू नव्हता असा, पण लांब लचक पिसारा होता. त्यांनी फुलावला नव्हता पण मोर होता. ते लांब होते असे जरा, हे कॅमेऱ्यातनं स्पॉट नाही होत गोप्रोमधनं. तर चला, त्याला कसा मोबाईल पाहिजे चांगला, त्या मोबाईलनी झूम करून पाहता येईल असा. मित्रांनो, तर परत रानाच्या तिथं पोचलोय. तिथं चुलत्याचा भुईमुग काढायचा चाललाय. इथं बघा आदित्यची गाडी लावली. तर आदित्यला बघूया, ती कधी रानात येत नाही, त्याला जरा त्याची मजा घेऊया. तिथे गेल्यावर दाखवतो तुम्हाला. मी गेटमधनं नाही जात, कारण परत रिटर्न यायला गेटमधनंच यायला लागेल मला, परत हेलपाटा पडेल, त्यासाठी बाहेरनंच जातोय. बघूया काय रिॲक्शन आहे. तर आदित्य आलाय आज रानात. आदित्य कस काय गावात गई, कस काय आगली आज? हा हा दिवस कुठं उगावलाय?
चालताना आलता बाबा.
काल बी आलता
मग काय. बस ती पण
तो का बोला नाही काय?
ते रुसलाय आता.
रुसलाय. जिगल्याला कुठनं काढून देतो आद्या?
देऊ काय याला?
नको नको, मी दात नाही घासला आता. जिगल्याला कुठनं काढून देतोय?
इकडे काय कुठ नाही फिरतो, बोलव त्याला.
येऊ का थांब नाही येतच.
मग काय कर.
चल आदित्य, काय ते बोल. बाळा, अय बाळा, काय झालं तुझं बायाचं जायचं? हा
कुठं जायची होती तुम्हाला?
काय त्यालाच विचार की लांब जायची होती मटण खायला.
होय.
चल जिगले येऊ, चल. कुठनं निघणार आता तू?
पूर्ण पूर्ण गाडीत नाही अरे.
बघूया जिगल्या कुठनं निघतोय आता. हे तिथं बी थांबला असता तो, काय अडचण नाही. आता निघतोय कुठनं बघूया. येऊ चल. होय होय, लागलं लागलं असतं, निघालं बाबा. चल.
मित्रांनो, तर आई काय म्हणते आई? तर मित्रांनो, कमेंट करून सांगा तुम्हाला संध्याकाळी आठ वाजता व्हिडिओ पाहायला आवडेल का सकाळी आठ वाजता व्हिडिओ पाहायला आवडेल. आई आमची कालवण करते. आणि उद्यापासून डेली व्हिडिओ टाकणार मी. काही होऊ दे आपल्याला काही नाही, ह्याचं म्हणजे मॉनिटायझेशनचं काही ते प्रॉब्लेम चालू आहे, तो कसा बी असा ना, ते डेली व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करणार आहे. आमची आई पाहायला भेटेल तुम्हाला डेली. काय गबस.
बस.
तर चला बाय बाय. कमेंट करून सांगा हा व्हिडिओ संध्याकाळी येईल तर त्याला कमेंट करून सांगा सकाळी पाहायचं आहे का संध्याकाळी पाहायचं आहे. मित्रांनो, तर चालून आलोय आता. ते आमचे आबा आहेत. काय म्हणता आबा? आबा काही जास्त बोलत नाही. तर आलोय जवळपास अर्धा ते चाळीस मिनिटाचा वेळ लागला. तर चाळीस मिनिटात आलोय जाऊन फिरून. तर पाहू शकता हे घर आहे आमचं, दिसेल तुम्हाला आता माझ्या पाठीमागं. बऱ्याच लोकांनी पाहिले पण असेल. चला.